जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेचा अर्ज आपण ऑफलाईन स्वरूपामध्ये भरणार आहोत. तर मित्रांनो, ज्या पण आपल्याचं आईचं, बहिणीचं, जे पण आपले कोणाचं ताईमाई अक्काचं जे पण फॉर्म भरायचं आहे ते फॉर्म कशा पद्धतीने भरता यावं ह्याचं पूर्ण इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला, तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे पण काही शंका असेल तर मित्रांनो ते तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला विचारू शकता. प्रत्येक शंकाचं निरसन तुम्हाला आम्ही कमेंट स्वरूपामध्ये करणार आहोत, तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आज आपण महिलेचे, आपल्या बहिणीचे जे पण आपण फॉर्म भरणार आहे त्या महिलेचे संपूर्ण नाव क्वेश्चन नंबर पहिल्यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव लिहायचं आहे, जसं नाव, मधलं नाव आणि त्याचं आडनाव. त्याच्यानंतर महिलेचं जर लग्न झालेलं असेल, विवाहित असेल तर तिचं लग्नापूर्वीचे नाव सुद्धा इथे टाकायचं आहे आणि अविवाहित असेल तर जे वरचं नाव आहे तेच सुद्धा खाली इथे नाव टाकायचं आहे किंवा डॅश करायचं आहे. महिलेचे लग्नानंतरचे नाव, जर ती विवाहित असेल तर लग्न झाल्यानंतरचं तिचे नाव काय आहे हे सुद्धा आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर दुसरा आहे मित्रांनो, इथे आहे जन्मदिनांक. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जन्मदिनांक टाकताना तुम्हाला पहिला दिनांक टाकायची आहे, त्यानंतर महिना टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर वर्ष टाकायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जन्मदिनांक चुकीची टाकू नका. जी तुमची आधार कार्डवर, जन्म दाखल्यावर, शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जी जन्मतारीख आहे तीच जन्मतारीख तुम्हाला मित्रांनो इथे टाकायची आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री, अर्जाचा संपूर्ण पत्ता. तर मित्रांनो, ज्या महिला सध्याच्या पत्त्यावर जिथे राहते तिथला पत्ता तुम्हाला टाकायचा आहे, जसं की मुक्काम, त्यानंतर पोस्ट, त्यानंतर तालुका आणि जिल्हा, अशा स्वरूपामध्ये तुम्हाला पूर्ण संपूर्ण पत्ता इथे भरायचा आहे. त्याच्यानंतर ज्या ग्रामपंचायतीमध्ये हे गाव येते त्या ग्रामपंचायतीचं नाव मित्रांनो इथे टाकायचं आहे आणि त्याचा पिनकोड सुद्धा तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, इथे तर आपण क्वेश्चन नंबर तीन मध्ये त्या अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आपण टाकलेला आहे, जो सध्याच्या स्थितीमध्ये राहतो तो पत्ता आपण इथे टाकला गेलेला आहे. त्याच्यानंतर इथे जन्माचे ठिकाण विचारलेलं आहे. बघा मित्रांनो, इथे बरेचसे महिला फॉर्म भरताना चुका करता आहेत. तुम्हाला इथे काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला इथे तुमच्या जन्माच्या दाखल्यावर जे जिथे तुमचा जन्म झालेला आहे ते जन्माचं ठिकाण तुम्हाला इथे टाकायचं आहे, तिथला तालुका टाकायचा आहे, त्याचा जिल्हा टाकायचा आहे आणि राज्य टाकायचं आहे. जर तुमच्या बाहेरच्या देशामध्ये बाहेरच्या राज्यामध्ये जर तुमचा जन्म झालेला असेल आणि जन्माच्या दाखल्यावर तिकडचं नोंद असेल तरी तुम्हाला तिकडची नोंद इथे टाकायची आहे. थोडक्यात मित्रांनो, तुम्हाला जन्माचे जे ठिकाण आहे हे तुमच्या जन्माच्या दाखल्यावर जे तुम्हाला माहिती आहे, जर गावचं असेल तर तुम्ही स्वतःच्या गावचं टाकू शकता. जिथे जन्म झालेला आहे तिथलं ठिकाण तुम्हाला इथे टाकायचं आहे. कुठल्याही पद्धतीचं मिसगाईड व्हायचं नाही मित्रांनो. त्यानंतर इथे मित्रांनो पाचवा आपला जो प्रश्न आहे मोबाईल क्रमांक.
तर त्या महिलेकडे जर मोबाईल नंबर असेल तर इथे तुम्ही ते मोबाईल नंबर मित्रांनो टाकायचा आहे. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आधार क्रमांक. तर मित्रांनो, हा जो सहावा आहे इथे तुम्हाला त्या महिलेचा आधार नंबर टाकायचा आहे जे बारा अंकी असणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये तुम्हाला सुटसुटीत तो आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर सातव्या प्रश्नासमोर आपल्याला करायचा आहे महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण. तर बघा, ज्या महिलेचा जन्म महाराष्ट्र सोडून इतर दुसऱ्या राज्यामध्ये झालेला असेल, परराज्यामध्ये झालेला असेल तर त्या पतीचे जन्मदिना ठिकाण इथे टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जे तुमचा पती आहे त्याचा जन्म कुठे झालेला आहे, त्याची इत्यंभूत त्याचं गाव, त्याचं शहर, त्याचा तालुका, जिल्हा आणि राज्य हे इथे भरायचं आहे. त्यानंतर आठव्या क्रमांकाचा प्रश्न आहे मित्रांनो, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहेत का? जर होय असल्यास इथे होय करायचं आहे आणि जर घेत नसल्यास इथे आपल्याला नाही टाकायचं आहे. असल्यास तुम्ही तो किती रुपयाचा इथे लाभ घेताय हे सुद्धा इथे तुम्हाला टाकायचं आहे. तर शक्यतो जर तुम्ही लाभ घेत नसाल तर तुम्हाला इथे नाही टाकायचं आहे आणि इथे दरमहामध्ये तुम्हाला डॅश करायची आहे. नववा प्रश्न आहे मित्रांनो इथे वैवाहिक स्थिती. तर मित्रांनो, हा पेज थोडा मी फॉर्म थोडा वर घेतो जेणेकरून आपल्याला जे खालचे बाकीचे पण क्वेश्चन्स आहेत हे सुद्धा आपल्याला प्रॉपर बघता येईल. तर इथे आपण बघू शकतो आपला आठव्या क्रमांकाचा नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे वैवाहिक स्थिती. तर मित्रांनो, इथे ज्या महिलेचा फॉर्म आपण भरतोय ती विवाहित आहे का, घटस्फोटित आहे का, विधवा आहे का, त्यानंतर निराधार आहे का, अविवाहित आहे का, तर ह्याची जी स्थिती आहे ही आपल्याला इथे भरायची आहे. जर विवाहित असेल तर विवाहित टाकायचं आहे, अविवाहित असेल तर अविवाहित टाकायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आता या फॉर्मसाठी विवाहित आणि अविवाहित दोन्ही महिला ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकतात आणि घरातून समजा एक विवाहित महिला आहे आणि एक अविवाहित महिला आहे तर दोघी सुद्धा या मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेचा फायदा घेऊ शकत आहेत. तर मित्रांनो, आपला दहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तर मित्रांनो, इथे आपल्याला टाकायचा आहे बँकेचे संपूर्ण नाव. फॉर एक्झाम्पल मित्रांनो, इथे लिहिले बघा S B I, State Bank of India, अशा सुटसुटीत स्वरूपामध्ये त्या बँकेचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर बँक खातेधारकाचे नाव म्हणजे जे बँकेचं ज्या महिलेचं खातं आहे त्याचं पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक, जे पण नंबरचं बँक खाते आहे ते पूर्ण क्रमांक मित्रांनो इथं टाकायचा आहे. आणि खाली I F S C code, मित्रांनो I F S C code proper टाकायला विसरू नका. कुठल्याही पद्धतीची चुकी न करता तुम्ही I F S C code तुम्हाला माहिती नसेल तर एखाद्या जाणकार माणसाला विचारून तुम्हाला इथे तुमचं I F S C code टाकायचा आहे. त्यानंतर अकराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का? मित्रांनो, तुम्ही जर तुमचा आधार कार्ड क्रमांक बँक खात्याला जोडलेला असेल तर इथे होय करा, जर जोडलेला नसेल तर तुम्ही नाही करा किंवा तुम्हाला माहिती नसेल तरी सुद्धा तुम्ही इथे नाही करायचं आहे. त्यानंतर बाराव्या क्रमांकाचा आपला प्रश्न आहे नारी शक्ती प्रकार. म्हणजे मित्रांनो, नारी शक्ती प्रकार म्हणजे काय, खाली इथे ऑप्शन दिलेले आहेत. सामान्य महिला आहेत का, म्हणजे तुम्ही गृहिणी आहेत का, त्यानंतर तुम्ही अंगणवाडी सेविका आहेत का, अंगणवाडी मदतनीस आहेत का, पर्यवेक्षिका आहेत का, ग्रामसेवक आहेत का, वार्ड अधिकारी आहेत का, सेतू सुविधा केंद्र तुम्ही चालवता का. तर मित्रांनो, तुम्ही जर स्वतःचा फॉर्म स्वतः भरत असाल किंवा तुम्ही तुमच्या बहिणीचा, भाऊ तुमचा फॉर्म भरत असेल तर तुम्ही इथे जे तुमचा प्रकार आहे, जर तुम्ही कुठेही जॉब करत नाहीत तर तुम्हाला इथे सामान्य महिला किंवा गृहिणी हा ऑप्शन टाकायचा आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका असेल तर अंगणवाडी सेविका टाकायचा आहे. जर अंगणवाडी मदतनीस असाल तर इथे अंगणवाडी मदतनीस टाकायचा आहे. तर अशा पद्धतीचं एक ते सात ऑप्शन आहेत. मित्रांनो, तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये ज्या महिला मोडतायत त्यांना इथे टाकायचं आहे. इथे गृहिणी किंवा याच्या व्यतिरिक्त आपण सामान्य महिला सुद्धा इथे टाकू शकतो. मित्रांनो, आपल्याला तेरा नंबरचा जो प्रश्न आहे, खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर अपलोड करण्यात यावी. मित्रांनो, आपण हा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरतोय आणि हा फॉर्म भरून आपण अंगणवाडी सेविकेला देणार आहोत किंवा पर्यवेक्षकाला देणार आहोत, ग्रामसेवकाकडे देणार आहोत किंवा वार्ड अधिकाऱ्याकडे देणार आहोत किंवा सेतूमध्ये देणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला कुठ कुठकुठली कागदपत्रे इथे लागणार आहेत ह्याची सुद्धा इथे पूर्ण तपशील दिला गेलेला आहे. तर मित्रांनो, पहिला तर आपल्याला आधार कार्ड हा खूप महत्त्वाचा आहे. आपला आधार कार्ड ह्याचा पुढचा आणि मागचं हे पूर्ण झेरॉक्स याच्यासोबत तुम्हाला जोडायचे आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र. मित्रांनो, हा अधिवास प्रमा प्रमाणपत्र तुम्हाला सध्या तरी काढायची आवश्यकता नाहीये, कारण सर्वांकडे जन्म प्रमाणपत्र आहे, शाळा सोडल्याचा दाखला आहे किंवा इथे खाली दिले आहे बघा, अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशनिंग कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे रेशनिंग कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे चालू शकतात. मित्रांनो, आता सर्वांकडे रेशनिंग कार्ड असतो तर रेशनिंग कार्ड तुम्ही इथे अपलोड करू शकता किंवा तुमचं मतदान कार्ड इथे अपलोड करू शकता. मित्रांनो, इथं तिसरा आहे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. मित्रांनो, हे सुद्धा उत्पन्नाचं प्रमाणपत्र आता सध्या आपल्याला काढायची आवश्यकता नाहीये, कारण सर्वांकडे पिवळे किंवा केशरी रेशनिंग कार्ड असणारच आहेत. ज्यांच्याकडे पिवळे रेशनिंग कार्ड आहे त्यांना सुद्धा उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही आणि ज्यांच्याकडे केशरी रंगाचे आहे त्यांना सुद्धा उत्पन्न दाखल्याची गरज नाहीये. हे रेशनिंग कार्ड आहे त्यांना उत्पन्न दाखल्याची गरज नाहीये. चौथा मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र. मित्रांनो, आता हे हमीपत्र काय आहे ह्याची एक पी डी एफ फाईल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे, तर तिथून तुम्ही ते डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून तुम्ही हमीपत्र तुम्ही भरायचा आहे आणि ते कसं भरायचं याच व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यानंतर खाली बघा मित्रांनो, इथे आपल्याला बँकेचा पासबुक, त्यानंतर अर्जदाराचा फोटो हे आपल्याला इथे टाकायचा आहे. सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे मित्रांनो, आपला प्रश्न आहे, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र किंवा पंधरा पूर्वी पंधरा वर्षापूर्वीचे रेशनिंग कार्ड, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. मित्रांनो, हेही तुमच्या लक्षात आलं असेल, जर एखाद्या महिलेचं दुसऱ्या राज्यामध्ये जन्म झालेला आहे परंतु तिचा पती हा महाराष्ट्रातला असेल तरी ह्या योजनेचा लाभ ती महिला घेऊ शकते. त्यासाठी काय लागणार आहे, एक अधिवास म्हणजे डोमासिल, अदरवाईज त्या व्यक्तीचे म्हणजे पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशनिंग कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला हे आपल्याला जमा करावं लागणार आहे. लक्षात घ्या, हा अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. म्हणजे हा मित्रांनो आपण ऑफलाईन पद्धतीने भरतोय तर हा फॉर्म पूर्ण भरल्यानंतर तुमची जवळच जे अंगणवाडी केंद्र आहे इथे हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, हा आपला अर्जदाराचा हमीपत्र. मित्रांनो, आपला आधार कार्ड, रेशनिंग कार्ड हे आपण सबमिट केल्यानंतर इथे आपल्याला अर्जदाराचे एक हमीपत्र आहे. हे हमीपत्राचं पी डी एफ फाईल मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथून तुम्ही ते डाउनलोड करून प्रिंटआउट करून मित्रांनो इथे तुम्हाला टिक करायची आहे. कशा पद्धतीने करायचं बघा, मी घोषित करतो की हे जे राईट असेल तुम्हाला इथे खून करायचे आहे. तर पहिला आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नाही. तर मित्रांनो, तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या वर नसेल तर तुम्हाला इथे राईट टिक करायची आहे. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याचे मला पिवले किंवा रेशन केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. तर जर असेल तर तुम्हाला ते राईट टिक करायचे आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाहीये. जर तुमच्या कुटुंबातील कुठलाही व्यक्ती, तुमचा पती किंवा तुमचा वडील हे आयकरदाता नसेल तर तुम्हाला हे राईट टिक करायची आहे. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील इतर सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये जर नसेल, निवृत्ती वेतन घेत नसेल तरी तुम्हाला इथे राईट टिक करायची आहे. आणि घेत असेल तर तुम्हाला हा बॉक्स खाली सोडायचे किंवा कॅन्सलची फुल्ली तुम्हाला करायची आहे. मी बाह्य यंत्राद्वारे कार्यरत म्हणजे तुम्ही जर बाहेर कंत्राटी कामगार असाल आणि तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. इथे तुम्हाला टिक करायची आहे. जर तुम्ही गृहिणी असाल तरी तुम्हाला इथे टिक करायची आहे. मी शासनाच्या इतर विभागातील राबवण्यात येणाऱ्या पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाहीये. जर तुम्ही घेतलेला नसेल तर तुम्हाला इथे राईट टिक करायची आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार नाहीये, ऑब्विसली नसणारच आहेत. जर असेल तर इथे तुम्हाला कॅन्सलची खुली करायची आहे, नसेल तर तुम्हाला राईट टिक करायची आहे. मित्रांनो, इथे आपण बघू शकता माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार कुठेही संचालक किंवा सदस्य नाहीये तर इथे तुम्हाला नसल्यास इथे राईट टिक करायची आहे. मित्रांनो, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी म्हणजे तुमच्या पतीकडे किंवा तुमच्या वडिलांकडे जर चार चाकी त्यांच्या नावी नसेल तर इथे तुम्हाला खून करायची आहे, इथे राईट टिक करायची आहे. आणि जर मित्रांनो तो ट्रॅक्टर असला तरी पण तुम्हाला राईट टिक करायची आहे. फक्त इथे फोर व्हीलर त्या तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या वडिलांच्या नावी नसावी. तर मित्रांनो, माझ्या कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाहीये. मित्रांनो, जरी हा क्वेश्चन असला तरी मित्रांनो आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषणा केलेली आहे की तुम्ही एकापेक्षा दोन महिला इथे ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. एकाच घरातील दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, इथे पुढे आपल्याला पुन्हा आपला काही गोष्टी आपल्याला इथे भरायच्या आहेत, त्या कशा पद्धतीने आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. मित्रांनो, मी इथे आपलं घोषणापत्र आहे. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत मला स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं ओ टी पी वगैरे येणार आहे. हे तुम्हाला पूर्ण प्रॉपर वाचून मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं स्थळ, दिनांक आणि अर्जदाराची सही आणि नाव इथे टाकायचं आहे. हे आपल्याला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, त्याच्यामुळे हे अंगणवाडी सेविकाकडे आपल्याला द्यायचे आहे. ही पूर्ण माहिती त्यांच्याकडे सबमिट होणार आहे आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल, तसेच एस एम एस ॲपद्वारे तुम्हाला पाठवण्यात येईल. तर मित्रांनो, हा फॉर्म तुमचा पूर्ण भरून झाल्यानंतर तुम्हाला ह्याचा एस एम एस किंवा व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला ह्याचं सूचित करण्यात येईल.